नमस्कार, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे मन माझे तुझे झाले सीजन दोन भाग एकोणतीस. आपला फराळ बनवून झाला आहे, गौरी म्हणाली. दोन दिवसांनी दिवाळी आहे, त्यांची तयारी चालू आहे. गौरी आणि रिद्धी मार्केटमध्ये गेल्या होत्या. पणत्या खूप प्रकारच्या घेतल्या, रांगोळी, रंग, फुलमाळा जे दिवाळीला लागेल ते त्यांनी घेतले. खूप फिरल्या आणि मग घरी जायला निघाल्या. गौरी खूप दमली होती, त्यांनी ज्यूस घेतले. रिद्धी आणि गौरी शॉपिंग करून घरी आल्या. त्यांनी खूप शॉपिंग केली होती. रिद्धी जे आवडेल ते ती घेऊन आली होती. वहिनी, तू जा आराम कर, मी हे ठेवून देते, रिद्धी म्हणाली. गौरी, काय होत आहे? आजी काळजीने म्हणाल्या. आजी, जरा दमल्यासारखं होत आहे, उभे राहायची पण ताकद नाहीये, गौरी म्हणाली. तू आराम कर, तू हॉस्पिटलमध्ये जाते का? आजी म्हणाल्या. आजी, मी जरा आराम करते, नाहीतर बरं वाटलं तर हॉस्पिटलमध्ये जाईल, गौरी म्हणाली आणि तिच्या रूममध्ये निघून गेली. रिद्धीने सरिताकडे सामान दिला. तिने तिच्यासाठी घेतलेलं ते तिच्या रूममध्ये ठेवून ठेवून निघून गेली. गौरी रूममध्ये गेली, लगेच झोपून गेली. रिद्धी रूममध्ये आली, तिचं सामान नीट ठेवून दिला, फ्रेश होण्यासाठी गेली. मंदार ऑफिसमधून घरी आला. आजी आजोबांसोबत बोलला. त्याने पाहिले बाहेर गौरी दिसत नाहीये, म्हणजे अजून शॉपिंग करून आली नाही का? आली नाही वाटतं. रिद्धी पण दिसत नव्हती, मंदार मनातच म्हणाला. त्याच्या रूममध्ये आला. त्याला गौरी झोपलेली दिसली. गौरीला बरं नसेल का? मंदार मनातच म्हणाला. तो गौरीजवळ गेला. तिच्या डोक्यावर हात लावून बघितला. ताप तर नाही आहे? पण ताप नव्हता. शॉपिंग करून दमली असेल, मंदार असा विचार करतो आणि फ्रेश होण्यासाठी निघून जातो. विनायक आणि कैलास, साहिल पण घरी येतात. आजी आजोबांसोबत बोलून आपल्या आपल्या रूम रूममध्ये निघून जातात. सरिता आणि इंदू बाहेर येतात. आजी त्यांना सांगतात सगळे आले आहेत. सरिता चहा आणि कॉफी सांगायला जातात. गौरी उठून बसली. मंदार फ्रेश होऊन आला. त्याला गौरी उठलेली दिसली. तो तिच्या जवळ गेला. गौरी, तुला बरं वाटत नाहीये का? काय होत आहे? काही त्रास होत आहे का? मंदार काळजीने म्हणाला. खूप दमल्यासारखं वाटत आहे, गौरी हळू आवाजात म्हणाली. ऑफिस, फराळ सगळं करून झालं, पण थोडासाही आराम नाही. दमणार नाही तर काय होणार आहे? मंदार रागातच म्हणाला. तुम्ही चिडू नका, आता काही काम करणार नाही, मी फ्रेश होऊन येते, गौरी म्हणाली. ती उठायला लागली पण पुन्हा बेडवर बसली. मंदार लगेच तिच्या जवळ गेला. गौरी, काय होतंय? तो म्हणाला. लगेच उठून उठले ना म्हणून झालं असेल, गौरी म्हणाली. चल, मी तुला आत्ता बाथरूममध्ये घेऊन जातो, मंदार म्हणाला. गौरी फ्रेश होऊन आली. आता बरं वाटतंय, ती म्हणाली.
बरं, बाहेर जाऊ, कॉफी घेतल्यावर अजून बरं वाटेल, मंदार म्हणाला. हो, गौरी हलकंच हसत म्हणाली. दोघं बाहेर निघून गेले. गौरी, आता बरं वाटतंय का? आजी म्हणाल्या. गौरीचं लक्ष गौरी सगळ्यांचं लक्ष गौरीकडे गेलं. गौरी, काही होतंय का? हॉस्पिटलमध्ये जाऊन ये. डॉक्टर नीट तपासून बघतील, विनायक काळजीने म्हणाले. बाबा, मला काही होत नाहीये. जास्त धावपळ झाली म्हणून दमले आहे, गौरी शांतपणे म्हणाली. दिवाळीला सगळ्यात आधी गौरीच उठेल, मंदार म्हणाला. उठावंच लागेल, रांगोळी काढायची, दिवे लावायचे असतात ना, गौरी हसत म्हणाली. मंदार तिच्याकडे थोड्या रागातच पाहतो. गौरी काहीच बोलत नाही. रिद्धी, मनासारखी शॉपिंग झाली ना? विनायक विचारतात. हो डॅड, खूप शॉपिंग केली. वहिनी आणि मी पूर्ण मार्केट फिरलो, रिद्धी हसतच म्हणाली. मंदार, पार्टी कुठे ठेवायची? विनायक विचारतात. तुम्ही ठरवा, मी स्टाफला इन्व्हॉ इन्व्हाइट करतो, इन्फॉर्म करतो, मंदार म्हणाला. ठीक आहे, मी ठरवतो आणि तुला सांगतो, विनायक म्हणाले. सगळे गप्पा मारत बसले होते. थोड्या वेळाने जेवणाची वेळ झाली. सरिताने जेवण लावायला सांगितले. सगळ्यांनी एकत्र बसून जेवण केले. अशाच दोन दिवसात वेळ छान निघून गेला. गौरी सकाळी लवकर उठली. रिद्धी, इंदू आणि सरिता पण उठल्या. गौरीने स्वतःच आवरून घेतलं आणि बाहेर गेली. दिवाजवळ दिवा लावला. रिद्धीने रांगोळी काढली होती. गौरीने दिवे आणले आणि रांगोळीच्या जवळ लावले. घरातली सगळी लोकही उठले. गौरीने मंदारला उठणं लावून दिले. नंतर मंदारनेही आवरून घेतले. सगळं बाहेर बसले. सरिता, इंदू फराळ आणला. गौरी, पाणी आणते का? सरिता म्हणाल्या. गौरी पाणी आणायला गेली, पण अचानक तिला चक्कर आली. मंदारचं लक्ष सतत गौरीकडेच होतं. त्याने तिच्या हातातलं पाणी भांड घेतलं, तिला एका हाताने पकडलं. रिद्धी आणि साहिल पुढे आले. रिद्धीने मंदारच्या हातातून पाणी घेतलं आणि बाजूला ठेवलं. दादा, वहिनीला रूम मध्ये घेऊन जा, रिद्धी म्हणाली. मंदारने गौरीला उचलला आणि रूम मध्ये निघून गेला. गौरी, गौरी, तुला काय काय होतंय? मंदार काळजीने म्हणाला. तुम्हाला सांगू का? पण कोणाला सांगू नका हा, गौरी म्हणाली. ठीक आहे, कोणालाच नाही सांगणार, तू मला सांग, मंदार म्हणाला. थोडं पुढे या, गौरी म्हणाली. गौरी, काय चाललंय? लवकर सांग ना, मंदार म्हणाला. हात द्या, गौरी म्हणाली. मंदारने हात पुढे केला. गौरीने मंदारचा हात तिच्या पोटावर ठेवला. पहिल्यांदा मंदारला काही समजले नाही, पण क्षणभरातच सर्व स्पष्ट झालं. गौरी खरं सांगत आहे का? मंदारने आनंदाने हसला आणि म्हणाला, खरंच गौरी, हे तर सगळ्यात मोठं गिफ्ट आहे. मला वाटतं आपण डॉक्टरकडे जाऊया, गौरी म्हणाली. घरी सांगायचं का? मंदार विचारतो. डॉक्टर बोलल्यावर सांगू, गौरी म्हणाली. तू आता आराम कर, मंदार म्हणाला. तो प्रेमाने तिच्या पोटावर हात फिरवत बसला.
डोळ्यात आनंद अश्रू होते आणि चेहऱ्यावर सर्वात गोड हास्य. तुला काही खावंसं वाटतंय का? मंदार म्हणाला. मला काही नको. मी झोपू का? झोप येत आहे. नंतर उठल्यावर काहीतरी खाईल. फराळ नको, गौरी म्हणाली. मी खाऊन येतो, मंदार म्हणाला. तुम्ही खाऊन या, गौरी म्हणाली. मंदार बाहेर निघून गेला. गौरीने झोपून घेतलं होतं. मंदार परत रूममध्ये आला. गौरी अजूनही हलकीशी झोपेतच होती. तिच्या चेहऱ्यावर शांतता होती आणि होटावर हलकसं हसू होतं. मंदारने तिच्या कपाळावर हळूच हात फिरवला. तिला जाग आली. उठलीस का माझं झोपाळू राणी? मंदार हसतच म्हणाला. हो, पण अजून झोप येतच होती, गौरी म्हणाली डोळे चोळत. मी तुझ्यासाठी दूध आणलंय, थोडं पिऊन घे, तुला बरं वाटेल. आता तुला स्वतःची काळजी घ्यायला हवी, मंदार म्हणाला. तिच्या जवळ बसला. गौरीने त्याच्याकडे पाहिलं आणि हलकच हसली. तुम्ही खूप काळजी घेता माझी. आता फक्त तुझी नाही, दोघांची काळजी घ्यायची आहे, मंदार म्हणाला आणि तिच्या पोटावर प्रेमाने हात ठेवला. गौरी लाजली आणि म्हणाली, तुम्ही पण ना किती गोड बोलता. कारण तू माझी गोडशी बायको आहेस, मंदार म्हणाला. गौरीने मग दूध घेतलं, पिऊन झालं. मंदारने तिचा ग्लासला बाजूला ठेवला आणि म्हणाला, आता तू पुन्हा झोप, मी तुझ्या जवळ आहे. गौरीने डोळे मिटले. मंदार तिच्याकडे बघत बसला. मनात फक्त एकच विचार, आता आमचं आयुष्य आणखी सुंदर होणार आहे. थोड्या वेळाने गौरी उठली, फ्रेश झाली. मंदार तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. मंदार आणि गौरी हॉस्पिटलमध्ये जातात. रिसेप्शनला चौकशी करतात. नंबर लावलेला होता, तिथे बसतात. थोड्या वेळाने गौरीचा नंबर येतो. ती आणि मंदार डॉक्टरच्या कॅबिनमध्ये जातात. डॉक्टर तिला बसायला सांगतात. दोघंही बसतात. बोला, काय होत आहे? डॉक्टर म्हणाला. गौरी डॉक्टरांना सगळं सांगते. आपण चेक करून घेऊ, डॉक्टर म्हणाल्या. गौरी तिथे जाऊन झोपली. डॉक्टरांनी गौरीची तपासणी केली. गौरीला बसायला सांगितलं. गौरी मंदारजवळ जाऊन बसली. डॉक्टर पण येऊन बसल्या. कॉंग्रॅच्युलेशन, तुम्ही आईबाबा होणार आहात, डॉक्टर म्हणाल्या. मंदार तर खूप खुश झाला. गौरी हात लगेच पोटावर गेला. डॉक्टर, काही काळजी घ्यावी लागेल का? मंदार म्हणाला. बाळ चांगलं आहे. तिला चांगलं खायला पाहिजे, झोप पूर्ण झाली पाहिजे, जास्त उभं राहायचं नाही, चेकअपला यायचं, मी सगळं सांगेल ते सगळं ऐकायचं, डॉक्टर म्हणाल्या. मी सगळं करेल, तुम्ही सांगा, गौरी म्हणाली. डॉक्टरनी गोळ्या लिहून दिल्या. काय खायचं, कधी खायचं ते पण लिहून दिलं. दोघं पण तिथून निघाले. मंदारने मेडिकलमधून गोळ्या घेतल्या, गौरीजवळ गेला. दोघं पण घरी यायला निघाले.
दोघं गाडीत बसले. घरी सगळे किती आनंदी होतील, मंदार म्हणाला. आजी आजोबांना सगळ्यात जास्त आनंद होणार, गौरी म्हणाली. गौरी, तू मला सगळ्यात जास्त आवडते. गिव दिवाळीचं गिफ्ट दिलंय. आपल्या बाळाचे खूप लाड होतील, मंदार म्हणाला. असं काय बोलताय, बाळ आपलंच आहे ना, गौरी म्हणाली. तुला काही खायचं आहे का? मंदार म्हणाला. आता तर काही खायचं नाहीये. मला फक्त एकदा घरी कधी पोचते आणि सगळ्यांना सांगू असं झालं आहे, गौरी म्हणाली. सगळे आनंदी होतील. साहिल आणि रिद्धी तर नाचायलाच लागतील, मंदार म्हणाला. दोघं पण गप्पा मारत असतात. सरिता, गौरी दिसली नाही. सकाळी काही खायलाही आली नव्हती, आजी म्हणाल्या. तिला चक्कर आली तेव्हापासून ती रूममध्येच होती. मंदार दूध घेऊन गेला होता, तेच पिलं वाटतं तिने. आता ते हॉस्पिटलला गेले आहे, येतेच असतील, सरिता म्हणाल्या. तिला काय झालं असेल? आजी म्हणाल्या. आई, काळजी करू नका, गौरी चांगली असेल. ती थकली होती, नीट झोप नाही, खात नाही म्हणून चक्कर आली असणार, सरिता म्हणाल्या. आजी काही बोलल्या नाहीत. पारू, नको काळजी करू, शांताजी म्हणाल्या. मंदार आणि गौरी घरी आले. पारू, गौरी आली, शांताजी म्हणाल्या. आजोबा पण बाहेर आले. मंदार, गौरीला काय सांगितलं? तिला आराम करायला सांगितला का? डॉक्टर काय सांगतील सांगितले? आजी प्रश्न विचारत होत्या. आजी, शांत बस आधी, गौरीला काही झालं नाही होणार आहे, मंदार म्हणाला. आजीला आधी समजलं नाही. आजी, तू पणजी होणार आहे, मंदार म्हणाला. आजीला समजलं, त्याला खूप आनंद झाला. सरिता गौरीजवळ गेल्या. इंदू पण बाहेर आली. सरिताने गौरीला मिठी मारली. आज दिवाळी असल्याने सगळे घरीच होते. काय झालं आहे? किती गोंधळ चालू आहे? विनाय विनायक गोंधळ ऐकून बाहेर आले होते. सरिता विनायक जवळ गेल्या. तुम्ही आजोबा होणार आहात. काही महिन्यांनी आपल्या घरात असाच गोंधळ राहणार आहे, सरिता आनंदाने म्हणाल्या. आजी गौरीजवळ गेल्या. तिला खाली बसवायला सांगितलं. आता तू काळजी घ्यायची, आजी म्हणाल्या. शांता शांता आजीने पण गौरीच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला. साहिल आणि रिद्धी पण बाहेर आले. सरिता आणि इंदू पण गौरीजवळ गेल्या. गौरी, आता तुझी काळजी घ्यायची, मस्त खायचं, आराम करायचा, त्या म्हणाल्या. साहिल आणि रिद्धी तर नाचायलाच लागले. त्यांनी त्यांची खूप वेळ मजा चालू होती. मंदार, गौरी रूम मध्ये घेऊन जा. गौरी आराम करा करणार आहे. पार्टीला जायचं आहे, विनायक म्हणाले. आधी घरची पूजा करून घेऊ, सरिता म्हणाल्या. चालेल, विनायक म्हणाले. मंदार गौरी रूम मध्ये निघून गेले. गौरी, तू आराम कर, मी फ्रेश होऊन येतो.
<coughs> मंदार म्हणाला आणि फ्रेश होण्यासाठी निघून गेला. गौरीला लगेच झोप लागली असेल, ती झोपून जाते. मंदार फ्रेश होऊन येतो. तोही गौरीजवळ झोपून जातो. आपल्याला गौरीची काळजी घ्यायला पाहिजे. बाळ छान झालं पाहिजे. ती पणजी होणार. तिसरी पिढी तयार होत आहे. आजी आनंदाने म्हणाल्या. मला तर माझा नातू झाला तेव्हाही एवढा आनंद झाला नव्हता. गौरीची बातमी ऐकून खूप छान वाटलं. मला तर पार नाचावेसे वाटतंय. शांती आजी म्हणाल्या. नाचून घे, आजी म्हणाल्या. घरात खूप आनंद झाला होता. सगळे आनंदी होते. सगळे आराम करायला निघून गेले होते. संध्याकाळी दिवाळी जोरात साजरी करायची होती. गौरीला जाग आली. तिने घड्याळ बघितले. तीन वाजले होते. ती उठली. फ्रेश झाली. बाहेर आली. तिने सगळीकडे पाहिलं. कोणीच दिसले नाही. ती किचनमध्ये गेली. पाणी पिलं. तिला वाटलं कोणीच तरी आहे. गौरीने मागे वळून पाहिले. आई, झोप लागली नाही म्हणून उठले, ती म्हणाली. सरिता तिच्याकडे गेल्या. अगं, अजून तीन वाजलेत. काय एवढी लवकर उठलीस? त्या म्हणाल्या. आई, झोप लागली नाही म्हणून विचार केला देवाऱ्यात दिवा लावून येऊ, गौरी शांतपणे म्हणाली. देवघरात दिवा? सरिता थोडं हसल्या. अगं, तू आता काळजी घ्यायची. उठणं बसणं सगळं जपून करायला बरं का, सरिता म्हणाल्या. गौरीने मान हलवली. हो आई, जपते मी. काही नाही होणार, ती म्हणाली. सरिताने तिच्या डोक्यावरून हात ठेवला. चल, मी पण येते तुझ्यासोबत. दोघी देवघरात गेल्या. गौरीने हात जोडले, डोळे मिटले आणि मनातल्या मनात देवाला धन्यवाद दिले. देवा, सगळं असंच आनंदी चालू दे. आमचं बाळ सुखरूप येऊ दे, ती म्हणाली. सरिता बाजूला उभ्या राहून तिचं प्रार्थना बघत होत्या. त्यांच्या स्वतःचं मातृत्व पुन्हा अनुभव आल्यासारखं वाटत होतं. गौरीने दिवा लावला. खोली उजळून गेली. सरिताने हळूच म्हटलं, हा प्रकाश तसाच तुझ्या आयुष्यात कायम राहो. गौरीने त्यांच्याकडे पाहून गोड स्माईल दिली. गौरी, तू तयारी करून घे. आपण पूजा करून घेऊ, दिवे लावून घेऊ. रिद्धीने सकाळी छान रांगोळी काढली आहे. मी तयार होण्यासाठी जाते. इंदूला पण हाक मारते, सरिता म्हणाल्या. ताई, मी पण तेच बघायला आले होते, इंदू म्हणाल्या. आई, आपण घरात काहीतरी गोड करायला सांगितलं असतं ना, गौरी म्हणाली. गुलाबजाम, प्रसादाचा शिरा आणि खीर पण सांगते, सरिता म्हणाल्या. गौरीने मान हलवली. आता तू तयारी होऊन ये, सरिता म्हणाल्या. गौरी रूम मध्ये निघून गेली. आपण पूजा मांडून घेऊ. नंतर फक्त पूजा, आरती आणि दिवे लावायचे. ते दिवे पण तयार करून ठेवायचे का? इंदू म्हणाल्या. हो, आपण सगळं तयार करून ठेवू, सरिता म्हणाल्या. दोघं पण कामाला लागल्या. गौरी तयार होत होती. तिने साडी काढून ठेवली होती. मंदार पण उठला.
पुढील भागात रॉकी पार्टी गौरीसोबत काही करेल का? गौरीला काही त्रास होईल का? मंदार गौरीसाठी काय करेल? दिवाळीची पार्टी कशी असेल? सगळे जातील का? रॉकीचा खरा चेहरा सगळ्यांसमोर येईल का? अशोक रॉकीसोबत काय करतील? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा मन माझे तुझे झाले सीझन दोन भाग एकोणतीस. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.